ठिकाणी क्रांती साहित्य सावित्र समता मंच यांच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे सर्वप्रथम सर्व, सर्व पत्रकार आणि भगिरीचं याच ठिकाणी स्वागत आजच्या या पत्रकार परिषद घेण्यामागचा जो मुख्य विषय आहे नुकतेच महाराष्ट्र सरकारच्या वतीने राईट right टू एज्युकेशन ॲक्टमध्ये जी अमेंडमेंट करण्यात आली होती आणि ती अमेंडमेंट गोर गरीब आर्थिकदृष्ट्या मागास वर्गावर अन्याय करणारी अमेंडमेंट होती त्या अमेंडमेंटच्या संदर्भामध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले समता मंचा अध्यक्षा अश्विनी कांबळे यांच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्या जनहित याचिकेची सुनावणी नुकतीच हायकोर्टमध्ये पार पडली आणि सरकारच्या बाजूने त्या ठिकाणी ज्या काही सरकारी वकील होत्या त्यांनी काल ती सरकारच्या वतीने अर्ज देऊन अमेंडमेंटमध्ये हो दे काही रद्दबादल करण्याचा अर्ज त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेला दा आहे आणि या अनुषंगाने या मुख्य याचिकाकर्त्या आजच्या सर्व वर्तमानपत्रामध्ये जनहित याचिका दाखल केली होती त्या याचिकेमध्ये अश्विनी कांबळे या मुख्य याचिकाकर्ते आहेत त्यांच्या वतीने अशी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे मी त्यांना विनंती करतो की आपण या प्रेसला आपण आपलं निवेदन या ठिकाणी द्यावं आणि आपल्या मागण्या काय आहेत त्या आपण या ठिकाणी पत्रकारांसमोर मांडाव्यात सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे मी मनपूर्वक आभार मानते की हा जो आर टी ॲक्टचा ज्वलंत मुद्दा आहे याचे गेले आ, एक महिन्याभरामध्ये आपण सातत्याने सा हायकोर्टाबरोबर जे काही संवाद करत आहोत जे काही प्रोसिजर चालू आहे त्या प्रोसिजरच आपण सर्वांनी फॅक्च्युअल व्ह्यू हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे आणि त्या त्यालाच यश आलेलं आहे म्हणण्यापेक्षा म्हणलं तरी चालेल की आर टी एक्ट हा दोन हजार नऊ मध्ये लागू झाला बेसिकली हा आरटी ऍक्ट लागू होण्यापूर्वी ला प्रायव्हेट स्कूल्स मध्ये गरीब गोड गरीब बहुजन अशा या लोकांच्या मुलांना तिथे ऍडमिशन नव्हते शिक्षणाची जी लेवल होती ती खाली चाललेली खालवत चाललेली होती आणि ज्या वेळेस दोन हजार मध्ये पार्लमेंट मध्ये हा ऍक्ट पास करण्यात आला त्याच्यानंतर दोन हजार नऊ ते दोन हजार सोळा मध्ये या ड्युरेशन मध्ये नाईन्टीन पॉइंट फोर पर्सेंट मध्ये इन्क्रीज झालं की मुलं जास्तीत जास्त ऍडमिशन घेऊ शकली त्यांचं प्रायमरी एज्युकेशन जे सरकार आ, या कायद्याअंतर्गत ज्या सरकारनी फ्री आणि कंपल्सरी एज्युकेशन केलं जे आपण म्हणतो की शिक्षण हा मूलभूत पाया आहे तो मूलभूत गरज आहे आणि त्याच शिक्षणाची जी खालवलेली लेवल ले होती ले ते पातळी क्लिअर करण्यासाठी ते वर उंचवण्याकरता आपण हा आरटीचा ऍक्ट आणला आणि त्या आरटी ऍक्ट नुसार प्रायमरी एलिमेंटरी एज्युकेशन जे फ्री आणि कंपल्सरी केलं त्या अनुषंगाने जो बेसिक पाया आहे मुलांचा शिक्षणाचा पुढे जाऊन सक्षम सिटीजन बनण्याचं जे मूलभूत पाया आहे तो सक्षम झाला आणि तेच त्या ऍक्ट मध्ये या जो प्रेझेंट प्रस्थापित सरकार आहे जे मनोवादी विचारसरणीचं आहे या सरकारने त्या आर टी एक्ट मध्ये दोन नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जो अमेंडमेंट आणला त्या ऍक्ट नुसार त्यांनी हे त्या ऍक्ट मध्ये लिहिलं होतं की कि एक किलोमीटरच्या एरियामध्ये जर इंग्लिश मीडियम स्कूल असेल आणि त्याच एरिया मध्ये जर गव्हर्नमेंट स्कूल असेल आणि गवर्नमेंट असतील तर इंग्लिश मीडियमच्या स्कूल मध्ये अशा मुलांना प्रवेश देण्यात येणार नाही जोपर्यंत या ज्या गव्हर्नमेंट स्कूल आणि गव्हर्नमेंट एडेड मध्ये हे uh, uh, पण याचा याच्यामुळे काय होणार होतं की ह्याच्यामध्ये हायर आरती डेव्हलप होणार होती की गोर गरिबांची मुलं ही सामान्य जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये ऍडमिशन घेऊ शकत होते क्वालिटी एज्युकेशन त्यांना मिळत नव्हतं आणि हा आर्टिकल ट्वेंटी वन ए जो आपला फंडामेंटल राईट आहे फॉर फ्री अँड क्वालिटी अँड कंपल्सरी एज्युकेशनचा जो राईट आहे याला व्हायोलेट करत होता आणि त्यामुळे इथल्या महाराष्ट्रातील विविध संघटना विविध पक्ष आणि तसेच पालक यांच्या वतीनं जनहित याचिका ही दाखल करण्यात आली हायकोर्टामध्ये आणि त्याच अनुषंगाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले समता मंचाच्या वतीने सुद्धा याचिका दाखल करण्यात आली आणि याची सुनावणी आपल्या खंडपीठाने माननीय हायकोर्टाने लगेच कन्सिडर केलं लग कारण की आज जो महिना चालू आहे तो मे महिना चालू आहे आणि नवीन शैक्षणिक जे इयर हो आहे ते जून मध्ये स्टार्ट होतं त्याला फार काळ आपल्याला हे ठेवता येणार नाही म्हणून सहा मे दोन हजार चोवीस रोजी याची दखल घेण्यात आली याचं रिअरिंग लावण्यात आलं आणि सहा मे दोन हजार चोवीस रोजी या स्थगिती आणली आणि त्यासाठी मी ऑनरेबल हायकोर्टचे मनपूर्वक आभार मानते हा जो सुनावणी होती हे मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय दे तसेच न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी करण्यात आली आणि या सुनावणीच्या दरम्यान या सुनावणीला जे मुख्य सिनियर अॅडव्होकेट जायना कोठारी मॅडम बँगलोरच्या आहेत त्यांनी इथे सहभाग घेतला होता ऍडव्होकेट पायल गायकवाड ऍडव्होकेट राज कांबळे तसेच एडव्होकेट वसुधा चांदवानी यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः अश्विनी कांबळे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले समता मंचाचे अध्यक्ष तसंच माझे सहकारी स्वप्नील बोर्डे यांच्या वतीनं आपण हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि त्या याचिकावरती सहा तारखेला सुनावणी करण्यात आली आणि या ज्या अमेंडमेंट झालं होतं या अमेंडमेंटच्या जी आर वरती ऑनरेबल हायकोर्ट मुंबई यांनी स्थगिती आणली आणि लगेचच सात तारखेला याच सुनावणीला शासनाने जो ज्युडिशियरीने मुंबई हायकोर्टनी स्थगिती आणली त्याचा दणका हा शासनाला बसला आणि शासनाचे डोळे उघडले त्यांची कान झाली आणि त्यांनी लगेच हा कायदा रद्द के रद्दबादल केला आणि त्याच्यामुळे पुन्हा ऍडमिशन त्यांनी आर च्या ओरिजिनल ऍक्ट प्रमाणे ऍडमिशन सुरू करण्यात आले आणि हे सर्वांचं मत आहे त्यांनी बहुजनांच्या गोर गरिबांची मुलं जी या आरटी अंतर्गत शिक्षण घेतात या शिक्षण घेतल्यामुळे त्यांची प्रगती होते आणि जेव्हा एक सक्षम आणि बेस कन्फर्म असलेला जो आहे हा पुढे जाऊन जो इंडियन सिटीजन बनतो आणि एक स्किल्ड नॉलेजेबल सिटीजन बनतो याचा पाया भक्कम जो एलिमेंटरी एज्युकेशन मध्ये होतो या आरटी ऍक्ट अंतर्गत पण याच मुद्द्यावरती आम्ही आणखीन एक शासनाला प्रश्न विचारू की जे काही त्यांनी आता निर्णय दिलेला आहे माननीय ॲडवोकेट ज्योती चव्हाण जे अतिरिक्त सरकारी वकील होत्या त्यांनी सहा तारखेला खंडपीठासमोर वही दिली की शासनातर्फे त्यांना हा जो कायदा रद्द केलेला आहे हायकोर्ट मध्ये सादर करण्यात येईल आणि त्याच्यानंतर ते आ, जे एफिडेविट सादर करतील आणि लवकरच ते परिपत्रक काढून ते पब्लिशमेंट करतील की आम्ही हा कायदा जो आहे हा इलेक्शनचा दृष्टिकोन ठेवून रद्द केलेला नाहीये तर इथल्या गोर गरीब जनतेचा आणि इथल्या ज्या चिमुकल्यांचं भवितव्य लक्षात घेता आम्ही आम्ही हा कायदा रद्द केलेला आहे आणि हा फक्त इलेक्शनचा मुद्दा नसून हा कायदा आम्ही रद्द केलेला आहे आणि आम्ही पुढे जाऊन सुप्रीम कोर्टामध्ये याच्या विरुद्ध याचिका दाखल करणार नाही आम्ही अपिलात जाणार नाही हे ऍफिडेव्हिट आणि परिपत्रक यांनी जाहीर करावं असं मी शासनाला आवाहन करते पुण्यामधील विविध पक्ष संघटना ज्यांनी ह्या पुण्यामध्ये आरटी एक्ट च्या विरुद्ध म्हणा शाळेच्या खासगीकरणाबद्दल म्हणा जे जे आंदोलन इथे उपस्थित केले त्याच्यामध्ये सतीश भाऊ गायकवाड असतील बौद्ध न्याय हक्क संरक्षण संघ असेल संविधान सन्मान समिती असेल अनेक विविध संघटना असतील यांनी सगळ्यांनी या लढ्याला ऑन रोड जो लढा उभा केला आणि पर्यायाने दुसऱ्या बाजूला न्यायालयीन लढा उभा केला या सोशल आ, या सोशल आणि लीगल लढ्यांनी आज आपल्याला हे यश मिळालेलं आहे आणि त्यासाठी मी प्रत्येक महाराष्ट्रातील कार्यकर्ता तळागाळातला कार्यकर्ता जो या लढ्यामध्ये सहभागी झाला अशा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते तसंच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले समता मंचाचे कार्यकर्ते जे सातत्याने आपल्या आमच्या मागे पाठिंबा पार्थ असतो त्यांचा आणि आम्ही सातत्याने हे अशी कामं करत असतो या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते पत्रकार बंधूंना काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारावं परिपत्रक आहे ते आपल्याला पोहोचवलं जाईल थोड्या वेळाने निकाल सर्वांनी बऱ्याचशा संघटनांनी याचिका दाखल केली होती पण निकाल जी ऑर्डर कॉपी आलेली आहे ती माझ्या नावाने आलेली आहे मी लिलिंग पिटिशनर आहे त्याच्यामध्ये अश्विनी कांबळे माझ्याकडे ऑर्डर कॉपी आहे मी तुम्हाला नंतर ते दे, देऊन जाईन सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी मनापासून आभार माझी पत्रकार परिषद संपली असं जाहीर करतो